ladki bahin, ladki bahin, ladki bahin. Sanjay Shirsat म्हणाले, एकवीसशे रुपये देता येणार नाहीत. बावनकुळे म्हणाले, दिलेले आश्वासन पूर्ण करायचं. लाडकी बहीण योजनेवरून महायुतीचं चाललंय काय? आता या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना काहीतरी संदेश तरी भेटणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून महायुतीतील नेते विविध वक्तव्य करत आहेत. निवडणुकीत आम्ही जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करणारच असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. आता काय आहे नेमकं व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. मुद्द्यावरून महायुतीतील नेते विविध वक्तव्य करत आहेत. मंत्री संजय शिरसाट यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देता येणार नाहीत असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते काय बोलले हे ऐकलं नाही, त्याचा अभ्यास चांगला आहे, हे विधानसभेत पण बोलतात. महायुती म्हणून आम्ही एकत्र असू, पण निवडणुकीत आम्ही जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करायचं असल्याचे बावनकुळे हे म्हणाले. योजनेमुळे ताण येतो हे खरं आहे, पण उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असेही बावनकुळे म्हणाले. नेमकं काय म्हणले संजय शिरसाट, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. राज्यातील पुन्हा महायुतीचे सरकार असल्यास लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये वाढ करून एकवीसशे रुपये देण्यात येतील अशी घोषणा महायुतीच्या जाहीरनाम्यात करण्यात आली होती. मात्र राज्यात महायुती सरकार येऊन सहा महिने होत आले, त्यात त्यातच एक अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं. मात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्यातूनच सरकारमधील मंत्री नरहरी झिरवाळ यांनी एकवीसशे रुपये देण्याचा शब्द दिलाच नव्हता असे म्हटले. तर आता मंत्री संजय शिरसाट यांनीही स्पष्टीकरण भूमिका मांडली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे एकवीसशे रुपये देता येणार नाही ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल असे शिरसाट यांनी म्हटलं आहे. राज्यातील सामाजिक व न्याय विभागाचे मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या खात्याला पैसे कमी मिळत असल्याचा दावा केला. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आपल्या खात्याचा पैसा वळविण्यात ते आल्याचेही त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे सरकारमध्येच लाडकी बहीण योजनेवरून एकवाक्यता नसल्याचे दिसून येते. त्यातच आज भूमिका मांडताना शिरसाट यांनी स्पष्ट शब्दात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देता येणार नसल्याचेही स्पष्ट केले. चोंडीला कॅबिनेट बैठक सगळे विषय निघणार, शिरसाट असं म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने होत असलेल्या महाबळेश्वर महोत्सवास उपमुख्यमंत्री अजित पवारांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरती. या संदर्भात शिरसाट यांनी भूमिका मांडली. एखाद्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री न जाणं असं अनेक वेळा होत असतं. अनेक वेळा कार्यक्रमाला वेळ दिल्या जातात, मात्र काही वेळा जाता येत नाहीत. अजित पवार माझ्याच मतदारसंघात आले मात्र मला माहीतच नाही. मला सांगणं अपेक्षित होतं, मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं. तसेच उद्या चौंडीला कॅबिनेट बैठक होत आहे, या बैठकीमध्ये सगळे विषय निघणार आहेत असं शिरसाट यांनी सांगितलं. आता जी काही लाडक्या बहिणींना अपेक्षा होती एकवीसशे रुपयाची, ती आता लाडक्या बहिणींनी संपवून टाकायला पाहिजे, कारण की आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व स्पष्ट झालं असेल. त्यांच्या त्यांच्याच मंत्रिमंडळात जर कधी एकत्र नसेल, कोणी म्हणतं तुम्हाला एकवीसशे रुपये येतील, कोणी म्हणतं तुम्हाला एकवीसशे रुपये देणार नाही, असे आश्वासन जर कधी हे राजकीय लोक करत असतील तर काय अपेक्षा ठेवायची लाडक्या बहिणींनी? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ सर्वात जास्त लाडक्या बहिणींनी शेअर करा, कारण की विषय हा लाडक्या बहीण योजनेचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आपल्या व्हिडिओने जर कधी कोणाला फरक पडत असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, सर्वांना कळू द्या लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय स्कॅम चालू आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महाराष्ट्राची जी काही घडामोड असते ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका.